नमस्कार मंडळी, तर Sharyat Vala Vlogger या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आणि आज आपण जाणार आहे म्हशाला. तुम्हाला म्हशात गेल्यावर बैल बाजार वगैरे सर्व दाखवतो. तर चला मित्रांनो, त्यामध्ये पोहोचलेलो आहे आणि आपल्या सोबत आहेत स्वास्तिक भोई. आता आपण जाऊ पुढं, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, इकडे पाहू शकता बॅटी सुद्धा लावलेले आहेत खूप अशा. इकडे सगळ्या बॅटीच बॅटी. इकडून जाणार आहे मित्रांनो आता आपण पुढे मंदिराकडे जाताना. मित्रांनो, इकडे पाहू शकता पाळणे बिळणे लागलेले आहेत. आता सध्या आम्ही लवकरच आलेलो आहे म्हणून एवढी गर्दी नाही, तरी पण खूप गर्दी आहे पुढे. पाहू शकता मित्रांनो, बघू शकता. इकडे सगळं चादरींचा बाजार, ब्लँकेट वगैरे भेटतं. याच्या पुढे नाही इकडे. मित्रांनो, आता खरी सुरुवात झाली म्हशाच्या बैल बाजाराला. तर पाहू शकता मित्रांनो, बैल विकायला आहे इथे. मित्रांनो, या बैलाचा व्यवहार चालू आहे. चार दाती वासरू पाहू शकता मित्रांनो.
होऊ शकता पूर्ण बैलांचं सामान आहे. तर मित्रांनो, आता सगळी खरेदी झालेली आहे, फक्त प्रसादच घेतलेला आहे. आम्ही निघालेलो आहे घरी जाण्यासाठी. तर दाखवतो तुम्हाला घरी पोहोचून.